नेहमी नेहमी उपवासाला साबुदाण्याची खिचडी आणि भगर खाऊन बोर होतो, त्यामुळे आज आपण एकदम सोपे असे भगरीचे जाळीदार कुरकुरीत धिरडे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 तास भगर भिजवून ठेवलेली होती. त्यामध्ये थोडेसे मूठभर शेंगदाणे टाकलेले आहे. शेंगदाण्याने चव छान लागते. आता हे स्वच्छ धुवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे पाणी मी आता गाळून घेणार आहे. परत एकदा नवीन स्वच्छ पाण्याने धुणार आहे. बघू शकता आपली भगर धुवून झालेली आहे. आता यामध्ये 3 मिरच्या टाकल्या आहे मी. तुम्हाला हवं तितकं तुम्ही तिखट बनवू शकता. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन थोडंसं पाणी टाकून आपल्याला दळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तुम्ही यामध्ये कोथिंबीरही टाकू शकता. मी इथे कोथिंबीर टाकलेली नाहीये, ती ऑप्शनल आहे. तुम्ही यामध्ये हवं तितकं पाणी ॲड करू शकता. बॅटर जास्त पातळही करायचं नाहीये. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता एका बाजूला मी तवा तापत ठेवलेला होता. आता आजूबाजूने थोडे तेल टाकून घ्यायचे, जेणेकरून ते धिरडे चिटकत नाही. धिरडे टाकताना परत एकदा ते मिक्स करून घ्यावं, जेणेकरून जो खाली गाळ बसलेला असतो तो निघून जातो. आता पळीच्या सहाय्याने आपल्याला धिरडे टाकून घ्यायचे आहे. पहिले मी 2 चमचे बॅटर त्यामध्ये टाकलं तव्यावरती, त्यानंतर ते पळीच्या सहाय्याने गोल गोल फिरवून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे धिरडे बनवायचे आहे. वरचा भाग थोडासा कोरडा झाला, थोडासा सुकला की समजून घ्यायचं आपलं वरचं धिरडं खालून तयार आहे. वरचा भाग सुकला की त्यानंतर हे आपल्याला पलटी करायचं आहे. आता यामध्ये थोडंसं आजूबाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, आपला वरचा भाग बराचसा कोरडा झालेला आहे. आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे.
बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. आपल्या धिरड्याला थोडासा ब्राउनिश कलर आलेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे आणि जाळी देखील छान आलेली आहे. परत आजूबाजूने थोडेसे तेल टाकून घ्यावे, म्हणजे मागची बाजू चांगली शेकते. हे बघा, अतिशय छान असे धिरडे होते, एकदम छान धिरडे झालेले आहे. कलरही छान आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की याला जाळीसुद्धा अतिशय छान आलेली आहे. मी परत एक धिरडे तुम्हाला बनवून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपले भगरीचे धिरडे तयार आहे. ही चटणी खोबरे शेंगदाण्याची चटणी आहे. यासोबत तुम्ही दहीही खाऊ शकता. अतिशय छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. ही उपवास स्पेशल खोबरे आणि शेंगदाण्याची चटणी आहे. एकदम छान असे आपले धिरडे झालेले आहेत. जाळी देखील अतिशय छान आलेली आहे. नेहमी नेहमी साबुदाण्याची खिचडी आणि भगर खाऊन कंटाळा आलेला आहे, त्यामुळे तुम्ही असं नवीन काहीतरी ट्राय करू शकता. दिसायला सुद्धा एकदम छान दिसतायत. हे बघा, मी तुम्हाला एक बाईट तोडून दाखवते. बघा, अतिशय छान जाळी दिसते. एकदम कुरकुरीत जाळीदार असे धिरडे तयार होतात. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत घरचं खा आणि आनंदात राहा.